नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कांद्याला काय बाजारभाव भेटला व सोलापूर जिल्ह्यातील पाहणार आहे लाईव्ह कांदा निलाव. पाहूया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पाहूया आजचे सोलापूर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव.
बोलो अठारह सौ रुपये, अठारह सौ रुपये, सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठरा सौ रुपये, पौने एकोणीस, एकोणीस, एकोणीस सौ रुपये, एकोणीस सौ रुपये, एकोणीस सौ रुपये, दस, बीस, एकोणीस सौ तीस, पचास, एकोणीस सौ पचास रुपये, एकोणीस सौ पचास रुपये लिखो रुपये, सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठरा सौ रुपये, एकोणीस, एकोणीस सौ रुपये, एकोणीस, एकोणीस सौ रुपये, एकोणीस सौ रुपये, ध्यान दे, ध्यान दे क्या, एकोणीस सौ रुपये लिखो. बोलो उन्नीस सौ रुपये, सव्वा उन्नीस, दो हजार रुपये, दो हजार पच्चीस रुपये, दो हजार पच्चीस रुपये, पचास रुपये, एकवीस सौ रुपये, दस, बीस, तीस, पचास, अरे एकवीस सौ पचास रुपये, एकवीस सौ पचास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकवीस सौ सत्तर रुपये, अस्सी रुपये, बावीस सौ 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 रुपये लिखो.
तर मागील तुलनेत जर पाहिलं मित्रांनो तर सोलापूर जिल्ह्यात कांदा बाजारात आपल्याला वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आज सर सरासरी बाजारभाव पाहिले तर मित्रांनो पंधराशे ते अठराशे रुपये सुपर क्वालिटी मालाला बाजारभाव हा सोलापूरमध्ये मिळाला. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.